नमस्कार मंडळी, स्वागत आहे Shrutikaar या यूट्यूब चॅनलच्या नवीन बोधकथेमध्ये. कधी असा विचार केलाय का, जर आपण चुकीच्या लोकांना साथ दिली तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो? आजची कथा आपल्याला ह्याबद्दलच सांगते. ही कथा शेवटपर्यंत बघा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आजच्या कथेचे नाव आहे हलकटाला आश्रय देऊ नये. एकदा आमचा बोधिसत्व काशी देशात एका खेडेगावी जन्मला होता. वेदाध्ययन वगैरे झाल्यावर त्याने विवाह केला. परंतु दुःखाची गोष्ट ही की एक मुलगा जन्मल्याबरोबर त्याची बायको मरण पावली. तो मुलगा थोडा चालू बोलू लागल्यावर त्याला घेऊन बोधिसत्व हिमालयावर जाऊन राहिला. तेथे त्याने एक सुंदर पर्णशाला बांधली व अग्निहोत्राची उपासना करून तो कालक्रमणा करू लागला. एके दिवशी हिमालयावर गारांचा मोठा पाऊस पडला. त्यामुळे एक वानर थंडीने गारठला आणि कोठेतरी आगीजवळ बसण्यास सापडते आहे की काय याच्या शोधास लागला. बोधिसत्वाच्या आश्रमात होमकुंड जळत असलेले पाहून त्याला मोठे समाधान वाटले. पण दरवाजावर बोधिसत्वाचा मुलगा बसला असल्यामुळे मर्कटाला एकदम आत घुसण्यास भीती वाटली. तेव्हा त्याने एक नवीन युक्ती शोधून काढली. जवळच्या एका पर्णकुटिकेत एक तापस राहत होता. थोड्या दिवसांमागे तो मरण पावल्यामुळे त्याची वल्कले वगैरे तापस वेशाला लागणारे सर्व पदार्थ तेथेच पडून राहिले होते. ती वल्कले परिधान करून आणि कमंडलू वगैरे हातात घेऊन तो माकड बोधिसत्वाच्या आश्रमापाशी आला. त्याला पाहून बोधिसत्वाचा पुत्र धावत धावत बोधिसत्वापाशी गेला आणि म्हणाला, बाबा, एक ठेंगू तापसकुमार आमच्या आश्रमापाशी आला आहे. त्याचा आपण आदर सत्कार करून आपल्या आश्रमात ठेवून घेऊ. आपण फलमुळांसाठी अरण्यात गेल्यावर मी येथे एकटाच असतो. त्यावेळी त्याच्या संगतीने मला बरे वाटेल आणि आम्ही दोघेही बरोबर अध्ययन करू. बोधिसत्व आश्रमाबाहेर येऊन पाहतो तो तापस वेशधारी मर्कट महाराजाची स्वारी त्याला दिसली आणि तो म्हणाला, मुला, हाच ना तो तुझा तापसकुमार? मुलगा म्हणाला, होय बाबा, हाच तो तापसकुमार. याची ओळख करून घेण्याला मी उत्सुक झालो आहे. बोधिसत्व म्हणाला, बाबा रे, जरा दम धर. हा तापसकुमार नसून तापस वेशधारी नीच मर्कट आहे. सुशील ब्राह्मणाचे किंवा तापसाचे तोंड याच्यासारखे विचित्र नसते. याला जर आम्ही आश्रय दिला तर आमच्या पर्णकुटिकेची तो नासधूस करून टाकील. तेव्हा याला येथूनच घालवून द्यावे हे बरे. असे बोलून बोधिसत्वाने अग्निकुंडातील एक कोली त्या माकडावर फेकले. तेव्हा वल्कले आणि कमंडलू टाकून देऊन माकड खरे स्वरूप प्रकट करून पळून गेला. धन्यवाद. तर मंडळी, ही होती आजची कथा. खरंच हलकटाला मदत करणे आपल्याला भारी पडू शकते, म्हणूनच कायम सतर्क राहणे गरजेचे आहे. मंडळी, कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच आणखी प्रेरणादायी बोधकथा पाहण्यासाठी आमच्या सोबत राहा. तुमचे एक लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. पुन्हा भेटूया नवीन कथेसह. तोपर्यंत सतर्क राहा आणि गरजूंना मदत करा.